आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Maratha आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे उद्या 20 एप्रिल रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्या दौऱ्यामध्ये ते समाजातील बांधवांशी संवाद बैठका घेणार होते. मात्र जिल्हा प्रशासनानं त्यांच्या संवाद बैठकांना परवानगी नाकारली होती. यावर मराठा बांधवांच्या वतीनं याविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आणि न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांच्या संवाद बैठकांना परवानगी दिली आहे. याबाबतची माहिती देण्यासाठी परभणीत आज किशोर रोनेर यांनी पत्रकार परिषद घेतली आणि याबाबतची सविस्तर माहिती दिली आहे.
मनोजदादांचा 20 तारखेला मनोजदादांचा पूर्ण परभणी जिल्ह्याचा दौरा हा 31 मार्चला ठरला होता. या दौऱ्यासंदर्भात आम्ही रितसर पोलीस प्रशासनाला या ठिकाणी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केला असता पोलीस प्रशासनानं आम्हाला या ठिकाणी परमिशन या ठिकाणी दौऱ्याच्या नाकारल्या. या संवाद बैठकीच्या परमिशन नाकारल्याच्या नंतर काल गुरुवारी आम्ही या ठिकाणी उच्च न्यायालयात गेलो आणि उच्च न्यायालयात आमचे वकील आदरणीय वैभव पवार साहेब यांच्यामार्फत आम्ही उच्च न्यायालयामध्ये पिटिशन दाखल केलं व आज कोर्टानं आम्हाला त्या पिटिशनच्या सुनावणी केली व आम्हाला या ठिकाणी लोकशाहीच्या मार्गाने कोणत्याही घटकाला या ठिकाणी सभा बैठका यापासून रोखता येत नाही असे ताशेरे या ठिकाणी प्रशासनावर कोर्टाने ओढलेले आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान भारतीय जनता पार्टीचं सरकार बदलू इच्छित आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज परभणीत केला. जिंतूर रस्त्यावरील नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजित केलेल्या जाहीर सभेत आंबेडकर बोलत होते. दरम्यान यावेळी सभेसाठी उपस्थित राहणाऱ्या नागरिकांना बसण्यासाठी कोणत्याही मंडपाची व्यवस्था करण्यात आली नव्हती. रणरणत्या उन्हात डोक्यावर रुमाल घेऊन महिला व पुरुषांना प्रकाश आंबेडकरांचे विचार ऐकावे लागले. संयोजकांबद्दल उपस्थित बांधवांनी तीव्र नाराजी बोलून दाखवली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ उद्या सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची परभणी रस्त्यावरल्या लक्ष्मीनगरी इथं जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेची जय्यत तयारी करण्यात आली असून या सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन उमेदवार महादेव जानकर यांनी केले आहे.
20 तारखेला आदरणीय या देशाचे यशस्वी पंतप्रधान मोदी साहेब परभणीच्या जनतेला आशीर्वाद मागण्यासाठी येणार आहेत. ते म्हणणार की बाबा, तुमच्या विकासाची गंगा वाहण्यासाठी मी इथे एक फकीर माणूस उभा केलेला आहे, एक योगी माणूस केलेला आहे, त्याला तुम्ही आशीर्वाद द्यावा. म्हणून भारताचे पंतप्रधान माझ्या सभेला 20 तारखेला येतात. परभणी इथं सकाळी 10 वाजता लाखोच्या संख्येनं सर्वांनी हजर राहावं आणि आदरणीय मोदी साहेबांचं भाषण ऐकून मला दिल्लीला पाठवण्याचं आणि परभणीचा विकास करण्याची संधी द्यावी असं मी नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile 9921691008.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील सर्वच विधानसभांमध्ये विविध जाती धर्मातील लोकांना प्रतिनिधित्व मिळाले. या जिल्ह्यातील मतदारांनी कधीच जातीवाद केलेला नाही आणि करणारही नाहीत. असं असताना यंदा सर्वच राजकीय पक्षांकडून जाती धर्माचं राजकारण केलं जातं हे चुकीचं आहे. परंतु राजकीय खेळीला जिल्ह्यातील मतदार थारा देणार नाहीत असा विश्वास ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री, माजी खासदार गणेशराव दुधगावकर यांनी व्यक्त केला आहे.
या जिल्ह्यामध्ये गेल्या 1952 पासून ते आत्तापर्यंत कुठलाही जातीवाद झालेला नाही, विधानसभेला नाही, लोकसभेला नाही. आणि या जिल्ह्यातील मतदारांनी सर्व जाती धर्मांना प्राधान्य देऊन विधानसभेमध्ये 1952चे पहिले आमदार पाथरी मतदारसंघातून RB Deshpande, परभणीमध्ये AR Khan, जिंतूरमध्ये सुंदरलाल सावजी आणि या पद्धतीनं गंगाखेडला ज्ञानोबा गायकवाड आणि अशा अनेक जाती विठ्ठलराव चिंचोरीकर, श्यामराव नाईक, विश्वनाथराव कातनेश्वरीकर आणि सर्व जाती धर्मांना आपण निवडून दिलेला आहे. सुरेश जेटली याला सुद्धा परतूर मतदारसंघामध्ये आपण निवडणुकीमध्ये यश मिळवून दिलेलं आहे. या जिल्ह्यात सर्व समाजाचे राजकीय दृष्ट्या विचारसरणीचे उमेदवार जर आले तर सर्व समाज त्याच्या पाठीशी उभा राहून निवडणूक करतो. जातीवादी हा जिल्हा नाही. परंतु या लोकसभेच्या निमित्ताने असं घडलंय की कुठल्याही राष्ट्रीय पक्षाने अधिकृत चिन्हाचा उमेदवार या जिल्ह्यात आमचा स्थानिक माणूस का निवडला नाही हा आमचा जनतेचा प्रश्न त्यांच्यापुढे असल्यामुळे स्थानिक लोकांनी इथे एक बैठक घेतली. पार्लमेंटच्या दर्जाचा उमेदवार द्यावा, स्थानिक असावा, त्या पद्धतीनं समीर दुधगावकर ह्याला तरुण पिढीतून एक well learned establish at America, he has Selected by all young people and by public here.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 20 एप्रिल रोजी परभणी जिल्हा दौऱ्यावर येणार असून या दिवशी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी व ड्रोनद्वारे होणारे नियोजित हल्ले रोखण्यासाठी जिल्ह्याच्या हद्दीत 19 व 20 एप्रिलपर्यंत विनापरवाना व बेकायदेशीररित्या ड्रोन प्रक्षेपण व ड्रोन वापर करण्यास फौजदारी संहिता 1973चा कलम 144 अन्वये मनाई आदेश पारित करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 144 अन्वये प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून या अध्यादेशाद्वारे हे निर्देश दिले आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Purna तालुक्यातल्या फुकटगाव येथील अमोल निळकंठ बोकारे या 32 वर्षीय तरुण शेतकऱ्यानं 18 एप्रिल रोजी फुकटगाव शहरात धावत्या रेल्वेसमोर उडी घेत आपली जीवनयात्रा संपवली आहे. बोकारे हे काही दिवसापासून ताणतणावात होते. 3 एकर शेतीवर 2 लाखाचं कर्ज त्यांच्याकडे होतं. नापिकीमुळं कर्ज फेडता आलं नाही, त्यात महाराष्ट्र बँकेकडून वसुलीसाठी तगादा सुरू झाला. या विवंचनेतच बोकारे यांनी आत्महत्येचं पाऊल उचललं. दरम्यान या प्रकरणात पूर्णा पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार आलमगीर खान यांनी परभणी शहरातल्या विविध भागांमध्ये पदयात्रा काढून नागरिकांशी संवाद साधला आहे. यावेळी नागरिकांमधून त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत करण्यात आलंय. यावेळी आलमगीर खान यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्नशील राहू असं आश्वासन दिलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
Swami Ramanand Tirth Marathwada विद्यापीठाच्या MScच्या परीक्षेदरम्यान आज शारदा महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर दुसऱ्याच्या नावानं परीक्षा देणारा एक डमी परीक्षार्थी आढळून आला आहे. संबंधित परीक्षार्थीच्या विरोधात केंद्रप्रमुखांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून त्यासंबंधीचा अहवाल देखील विद्यापीठ प्रशासनाला सादर केला आहे. आज सकाळच्या सत्रात MSc रसायनशास्त्र या विषयाच्या परीक्षा सुरू होत्या. त्यावेळी प्रवेशपत्र तपासणीत पठाण सोहेल खान या डमी विद्यार्थ्याला ओळखपत्र आणि प्रवेशपत्र मागितलं असता ते बाहेरच्या बॅगेत ठेवलं आहे असं सांगितलं. त्याला बाहेर जाऊन ते प्रमाणपत्र घेऊन ये असं सांगितल्यावर तो परीक्षा केंद्रावरून फरार झाला. केंद्रप्रमुख सुनील बल्लाळ यांनी चौकशी केली असता पठाण सोहेल खान हा युवक पवार चैतन्य त्र्यंबकराव या परीक्षार्थ्याच्या ठिकाणी परीक्षा देत असल्याचं निदर्शनास आलं. परभणी शहरातल्या जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर ते जायकवाडीच्या कालव्यापर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते. यामुळं दररोज या ठिकाणी अपघात घडत होते. हे खड्डे बुजवण्यासाठी संबंधित प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केल्यामुळं नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. अखेर नानलपेठ पोलिसांनीच सामाजिक जबाबदारीतून मुरुम गिट्टी टाकून हे खड्डे बुजवले आहेत. याबद्दल नागरिकांकडून नानलपेठ पोलिसांचं कौतुक करण्यात आलंय.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.